पहिल्या 7 खेळायच्या, आता 9 टीम खेळतात ह्या टीमबरोबर फायनल खेळण्यासाठी. मुंबई जरा टफ देते, नाहीतर बाकी सगळ्या येतात हरण्यासाठी. धोनीची CSK टीमचं आहे नाव, लय झाल्या ट्रॉफ्या तुमच्याकडे. RCBला पण चान्स द्या राव, तशी ट्रॉफी जिंकू द्या कोणी पण. हे तर फक्त म्हणतात थाला फॉर रिझन. जिंकून देतोय ट्रॉफी धोनी म्हणून डेफिनेटली not. यांच्याकडे गेलेला फ्लॉप प्लेअर पुढच्या टीमची लावतोय पूर्ण वाट. आता एवढं सगळं बोललोय म्हणजे तुम्हाला कळत असेल आज आपण कोणाबद्दल बोलणार आहे. तर IPLची सगळ्यात सक्सेसफुल टीम म्हणून ओळखली जाणारी CSK. तर सुरुवातीपासून सुरू करूया. घेऊन सगळ्यांना हुल, मी dandigul. तुम्ही बघायला सुरुवात केली या CSK special. आता IPL 22 मार्चपासून सुरू होत आहे आणि IPLची सुरुवात डिपेंडिंग चॅम्पियन CSKच करणार आहे. तर CSK फक्त एकाच कानमुळे आहे बदनाम. 2 वर्ष नसती झाली बॅन तर ट्रॉफीत झाली असती वाट. मला तर माहीत आहे MI versus CSK versus RCB फॅनचे लागतात भांडण, लागले की भांडण, बॅनचं निघतं लगेच रिझन. तर CSK 2 वर्ष बॅन झाली पण ट्रॉफीत मुंबईची बराबरी केली. पण CSKचा एक विषय आहे बरं का, जे प्लेयर्स कोणाकडे चालत नाही ते यांच्याकडे कोणालाच सुट्टी देत नाहीत. आता असे किती प्लेयर घ्यायचे मागच्या सीझनमध्ये बघा, अजिंक्य रहाणे आणि शिवम दुबेनं सगळ्यांना दिला शॉक. दोघे पण कसे झाले एकदम रॉक. तर यावर्षी पण CSK असाच विषय करणार का खोल? करू नका यांना ट्रोल, नाहीतर पृथ्वी आहे गोल आणि यांचा विषय आहे पद्धतशीर खूपच खोल. तर यावेळेस धोनी देईल का ट्रॉफी 6वी CSKला जिंकून? त्याची सुरुवात CSK 22 मार्चला RCB पासून करणार का? तर पहिलीच मॅच IPLची RCB versus CSK, मतलब विराट वर्सेस कोहली आहे. इथं पिवळा पडणार का लालवर भारी? आणि जर पडला भारी तर धोनीची ट्रॉफीकडे निघाली का सवारी? आणि जर ह्यावेळेस पण ट्रॉफी उचलायची असेल तर टीम पण खतरी पाहिजे आणि खेळली पण जबरी पाहिजे. CSKची प्लेइंग 11 काय असू शकते तर पाहूया चला. तर माझ्या मते ओपनिंगला ऋतुराज गायकवाड आणि डेव्हन कॉन्वे पहिल्या काही मॅच अवेलेबल नसल्यामुळे त्याच्या जागी त्याच्याच टाईपचा रचित रवींद्र खेळू शकतो. आणि मग 3 नंबरला महाराष्ट्राचा अजिंक्य रहाणे. आणि जर राणेपासून वाचला तर मग डॅरिल मिचेल. मग डेथ ओव्हर्समध्ये धोनी आणि शिवम दुबे ढग दाखवणार. आणि जर जडेजा बॅटिंगला आला तर इथं फक्त जडेजाच टिकणार. शार्दुल ठाकूरने आपण काय करू शकतो बॅटिंगमध्ये हे रणजी ट्रॉफीत आत्ताच दाखवलं ना, त्यामुळे त्याला पण हलक्यात घेऊन चालत नाही बरं का. पॉवर प्लेमध्ये दीपक चाहर इनस्विंग आउटस्विंग फेकणार, पतिराना डेथ ओव्हर्समध्ये डायरेक्ट दांड्यागोल करणार. अशी टीम लय खतरनाक वाटते. ह्यांनी जर खेळायला सुरुवात केली ना तर पुढच्यानी विषय सोडून द्यायचा. तर तुम्हाला काय वाटतंय, काय असेल CSKची प्लेइंग 11 कमेंटमध्ये सांगा. आणि आज पुरतं एवढंच, भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, जय शिवराय, जय शंभूराज.
वाजवा गाणं तेवढं आपलं.